उरणमध्ये अखेर बदल घडला आहे. जनतेने स्पष्ट कौल देत भाजपाची सत्तेची भरलेली बालदी पलटी केली आहे. उरण नगर परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत सत्ता काबीज केली आहे. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीत महाविकास आघाडीच्या भावना घाणेकर यांनी भाजपाच्या उमेदवाराचा पराभव करत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. दहा प्रभागातील एकवीस नगरसेवकांच्या निवडणुकीतही महाविकास आघाडीने आघाडी घेत भाजपाला मोठा धक्का दिला आहे. एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झालेल्या निकालानंतर उरणमध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळालं. गेल्या अनेक वर्षांनी शिवसेना भाजपा युती सत्ता संपुष्टात येत जनतेला हवा होता बदल हे उरणकरांनी ठामपणे दाखवून दिले आहे. उरणमधील राजकारणात हा निकाल नवा अध्याय ठरणार यात शंका नाही.
हे सारं यश मी उरणकरांच्या चरणी अर्पण करते. पहिल्यांदी महाविकास आघाडीचे जे जे घटक पक्ष, शिवसेना मध्ये मनोहर भोईर साहेब, गणेश शिंदे साहेब, महेंद्र घरत साहेब, मिलिंद पाडगावकर साहेब, त्यानंतर बाळराम पाटील साहेब, संदेश भाई, विविध संघटना, त्या ठिकाणचे उरणचे मारे सगळे लोक यांनी मला भरघोस प्रतिसाद दिला. त्यानंतर माझी अख्खी स्वतःची टीम, कुटुंबीय आणि हे सगळं यश मी त्या सगळ्यांच्या चरणी अर्पण करते. माझे वडील वाजे कडू साहेब, त्यानंतर हे प्रशांत भाऊ पाटील, त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि माझ्या पक्षाच्या चरणी अर्पण करते. मी माझं सारं आयुष्य या सगळ्यांच्या सेवेत घालवीन एवढा शब्द देते आणि मी हे यश कधीही उतणार नाही, मातणार नाही आणि मी कधीही उन्मत्तपणे वागणार नाही. ह्या सगळ्यांना घेऊन मी पुढच्या काळामध्ये चालेन आणि पुढचं भवितव्य उरणचं आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं घडवण्यामध्ये आमचा उरणकरांचा मोलाचा वाटा असेल एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Aajchi Udyog Nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.